I told myself that maybe he ain't worth it. Too bad I hate advice.
आजची सकाळ थोडीशी उशिरा सुरू झाली आहे. सहा वाजून पाच मिनिटं होत आहेत. गुरुवारी रात्री मी जे तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवलं की मी पनीर सेट करायला ठेवलं होतं, तर ते फ्रायडेला करायचं राहूनच गेलं. आज आहे शनिवार आणि आज करणार आहे मी ते. तर हे पनीर अशा पद्धतीनं सेट झालं आहे.
On chewing my bones, and when he's done, he's spitting me out. I just can't help myself.
टिफिनसाठी जेव्हा मी पनीरची भाजी बनवते, सुकी भाजी, मी मागे पण काही व्लॉगमध्ये शेअर केलं होतं की खूप साध्या पद्धतीनं अशी ही मटार घातलेली पनीरची भाजी मी बनवते. खोबरं आणि लसणाचा मसाला आज माझ्याकडे बनवलेला आहे म्हणून तो मी ॲड केला, नाहीतर तो नाही करत मी. लसूण, टोमॅटो, कांदा, बाकीची फोडणी, कढीपत्ता, हिंग, लाल तिखट, हळद, थोडासा गरम मसाला आणि हिरवे मटार. मटार हे फ्रोझनवाले आहेत जे डीमार्टमध्ये मिळतात, ते पॅकेट आणलेलं आहे माझ्याकडे, तर तेच यूज करते मी. महिन्याभरात अशी ही दोन पॅकेटं आम्ही वापरतो, जास्त नाही. कधीतरी रात्रीच्या स्वयंपाकासाठी कंटाळा आला तर आपण खिचडी बनवतो, तर त्या खिचडीमध्ये टाकण्यासाठी सुद्धा हे मटार कामाला येतात. आणि हे अशा पनीरच्या भाजीसोबत किंवा पावभाजी बनवली तर पावभाजीसाठी लागतात, म्हणून हे मटार मी आणते.
Is this better? Oh, go on.
पनीरची ग्रेव्ही भाजी आपण जेव्हा बनवतो खूप त्याला वेळ लागतो, खूप तयारी लागते, पण टिफिनसाठी सकाळच्या झटकीपट बनणारी आणि चवीला अतिशय उत्तम लागणारी घरच्या मलाईदार पनीरची ही अशी भाजी रेडी आहे. आणि ब्रेकफास्टमध्ये मी बनवते उकडलेला बटाटा घालून केलेली ही साबुदाणा खिचडी. उपवास कोणाचाच नसतो, पण खिचडी मात्र सगळ्यांना आवडते घरी, म्हणून कधीतरी ब्रेकफास्टमध्ये दह्यासोबत ही अशी साबुदाणा खिचडी एन्जॉय करायची.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज बघा आमच्या व्लॉगमध्ये कोण कोण आहे. आम्ही ना प्रीतीच्या स्कूलमध्ये आलो होतो. तर हा आहे परम, वर्षाचा मुलगा, आणि तो माझा प्रितीश. <laughs> परम, मी ओळख करून देते, तुला काय बोलायचंय का? नाही. आणि आम्ही आज ना परमच्या मम्माला सांगितलंच नाही की आम्ही बसमधून येत नाहीये, तर आता परम डायरेक्ट जाऊन सरप्राईज देणार आहे. हो ना परम? आणि स्कूलमध्ये आम्ही टेन्थचं रजिस्ट्रेशन होतं आज प्रितीशचं, तर त्या फॉर्मवरती सह्या करायला आलो होतो. खूप दिवसांनी प्रितीशच्या मित्रांच्या मम्माजना म्हणजे माझ्या मैत्रिणींना भेटून इतकं भारी वाटलं, मस्त वाटलं. ते लहानपणीचे दिवस आठवले जेव्हा प्रितीश नर्सरीला होता तेव्हा सोडायला यायचे मी.
काय प्रितीश? आणि मुलं बघता बघता दहावी झाली, होत आहेत दहावी, आहेत दहावीला. तर आज आम्ही ना सह्या केल्या, तिथं एक सही पाहिली आम्ही आमच्या मुलाची.
फुल
ते थोडं चुकलेली.
<laughs> काय काय सही होती ती.
पाखरू फुल पाखरू.
स्पेलिंग प्रॉपर नव्हती माझी.
सम समोरच्याला असं चक्कर यायची.
आ चक्क मी तुम्हाला तुम आम्ही ना फोटो काढून घेतलाय, मी ना तुम्हाला इथे स्क्रीनशॉट लावते बरं का सहीचं.
म्हणजे नाही नाही नाही, ते
<laughs> चक्क गिजबीट कला करून ठेवलाय.
ते थोडं चुकलेलं माझ्याकडनं.
सही
थोडं
सही बघितली की असं वाटतं की हा किती किचकट माणूस आहे.
नॉर्मली नीट होतं माझ्याकडे.
किचकट, खूप किचकट माणूस आहे.
नाही रे.
म्हणजे लिटरली ना टीचर काय बोलली, हे सगळं करेक्ट आहे का चेक करा एकदा, की स्पेलिंग, तुमची कास्ट किंवा बाकीचे जे काही डिटेल्स, बर्थ डेट वगैरे.
नाही हा मग.
त्यामध्ये गिजबीट कला दिसला. <laughs> मला तर कळलंच नाही की ही प्रीतीची सही आहे. आणि आहोंनी सांगितलं, हे पाहिलंच का प्रीतीची सही? तर ही सही आता कायमची राहणार का?
नाही नाही.
नाही ना, नशीब.
फोटोशूट सुरू आहे. हे बघा, आयफोन एवढाच झूम होतोय, सॅमसंग सारखा हा जास्त झूमच नाही होत. इथे ना छान फॅमिलीचे फोटोशूट सुरू आहेत, मुलींचं आहे, आहे ॲक्च्युली. स्कूलमधून आलो आम्ही, जेवलो आणि मी तुम्हाला दाखवलं की आत्ता की खाली सोसायटीच्या पोडियम गार्डनमध्ये प्रोफेशनल फोटोशूट सुरू आहे. छान होतं इथं सुद्धा फोटोशूट. आणि आम्ही किती दिवसांपासून फक्त ठरवतोयच की प्रोफेशनल एक फोटोशूट करायचं आहे. नाही माहिती आता कधी जमणार आहे. हे इथं इतरांचं हे पाहिलं ना असं तर अजूनच मूड होतो. नवरात्रीसाठीची स्वच्छता चालू करायची आज, आणि गणपतीच्या वेळेला केली होती, अर्धी बाकी होती. घरातले सगळे मिरर क्लीन करणं बाकी आहे. तर हा जो पाठचा मिरर आहे आपला डायनिंगच्या बाजूचा, तो आज क्लीन करण्याचा माझा टार्गेट आहे. बघूया काय होतंय, होतंय की उद्यावर जातंय. <laughs> ओरे पिया तूने ओ रंगीले कैसा जादू किया, पिया पिया बोले मतवाला जिया. बरं, आम्ही ना आता साफसफाईला घेतोय. साफसफाईला म्हणजे घर स्वच्छच आहे, फक्त ही जी काही मिरर वॉल आहे जी तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये क्लीन दिसते, ती फक्त घाण झालेली आम्हाला दिसते आणि त्यातल्या त्यात यांना नाही दिसत, ती फक्त मला दिसते. तर <laughs> ती क्लीन करायची आहे. आणि बिलीव्ह नाही करणार तुम्ही की गेले सहा महिने सहा महिने झाले असतील ही वॉल क्लीन करून. बरं का, जर का वाटत असेल कोणाला की मिरर वॉलला मेंटेनन्स खूप असतो, तर असं काहीच नाहीये, अजिबात ती जास्त घाण होत नाही. तर आता मी करायला घेते क्लीन. आणि आम्हाला ना काही चेंजेस करायचे आहेत. तिथे ना तुम्हाला त्या डायनिंगच्या खाली टेबलच्या खाली एक बाकड आहे, ते दिसतंय.
तर ते बाकडं आहे ना, मी काय म्हणते आहोंना की थोडंसं चेंज करूया आणि गॅलरीमध्ये आणून ठेवूया. तर बघूया कसं कसं होतंय आता. इकडचे प्लांट्स आहेत तिकडे ठेवायला लागतील आणि इथे थोडंसं ते बाकडं ॲडजस्ट करायचं, म्हणजे कधीतरी चहा पीत बसायला वगैरे. आता काही पाऊस जास्त येत नाही आणि तसंही आमच्या गॅलरीत आतमध्ये पाऊस नाही येत. चला आहोनी काम स्टार्ट केलंय. आहोना चहा घ्यायचा होता, साडेचार झाले, चहा प्यायचा होता. मी त्यांना म्हटलं नाही, पहिले हे करूया आणि मग चहा घेऊया, म्हणजे मस्त बाकड्यावर बसून आपल्याला चहा पिता येईल नवीन झालेल्या चेंजेसमध्ये. बघूया कसं वाटतंय. वाव, हा जो टेबल आहे ना, सध्या आहोंचा डान्स प्रॅक्टिस चालू आहे ना. हम्म. बघा ह्या टेबलमध्ये लाईट येतीये. वाव, म्हणजे हा जो आम्ही हा स्टोन जो घेतलाय, ओनेक्स आहे, हा ओनेक्स मार्बल आहे हे. तर हे बघा, मी आता हात जरी इकडे नेला ना, माझा हात दिसतोय. तर यामध्ये आपण लाईट सोडू शकतो खाली. चेअर काढल्या तरी किती मोकळं मोकळं वाटायला लागलं.
Sort out all the lies, oh baby, yeah. There was a part of me that knew that, and still I'm caught by surprise. I thought you'd always be mine. Oh yeah. I guess our dreams fell asleep. There's no passion in the comatose. Baby going down, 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 down. Baby going down, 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 down.
आहोंना घेतल्याशिवाय कोणतंच काम माझं होत नाही, तर तसंच आहे. टेबल हलवण्यासाठी आहोंची गरज होती. तसं तर मीही हलवू शकले असते, पण तरीसुद्धा हे विकेंडवरती ठेवलं गेलं होतं. आणि मिरर क्लीन करणं खूप इझी आहे, पटकन होते कोलिन आणि न्यूजपेपर वापरून. आणि बघू शकता झालेली आहे आता ऑलरेडी. घरातील ॲक्च्युली सगळे मिरर क्लीन करायचे होते, पण ही फक्त मिरर वॉल केली आणि बाकीच्या कामासाठी आळस केला. गॅलरीमध्ये काही चेंजेस केले जे मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे आणि ते कसे वाटत आहेत हे तुम्ही मला नक्की सांगणार आहात.
हे बघा, इथं ठेवायचं म्हटलं ना बाकडं, तर हे वरती येतं ना, हे चांगलं नाही वाटत, ड थटू शकतं ते डोक्याला.
हं. पण बसल्यावर एवढं टप हो.
आणि इथे चेअर पण आहे आपली. तर या कुंड्या आपण जरा सरकवून व्यवस्थित लागून लागून ठेवल्या सगळ्या.
हम्म.
तर या ज्या तीन चार कुंड्या आहेत या ॲडजस्ट होतील ना इकडे.
हम्म. किती येते इथं? हा, या तीनच्या मग.
आणि या या आहेत ना या चार कुंड्या, याच्या जाग्याला बरोबर या फ्रेमच्या खाली बाकडं छानपैकी बसेल. इथं बॅकग्राऊंड पण चांगला मिळतोय आपल्याला.
चल.
तर ती एक फ्रेम पावसात पडून तुटली. इथे मला सुंदर असे काही पेंटिंग्स वगैरे ऑर्डर करायचे आहेत, लावायचे आहेत, पण ठीक आहे, हे जुन्या घरातले पण चांगले पेंटिंग्स आहेत. हम्म?
चालेल.
चला बघूया चेंजेस करून.
I told myself that maybe he ain't worth it. Too bad I hate advice. 'Cause out of sight and out of mind is perfect. It's so hard to The side. Oh, I know he got me good in his pocket. I know that I'm yours to treat. Well, the taste is bitter. Oh, go on, chewing my bones, and when he's done, he's spitting me out. I just can't help myself.
बघा, तुम्हाला पुशअप्स काढायला पण झालं, बघा एक्सरसाइज करायला पण झाली सोय.
You, I just wanna be free for the night, all in or nothing, not gonna stop, dance till the morning light. I just wanna be
काल झालेल्या बिग बॉसच्या एपिसोडचा हा परिणाम की आज आम्हाला चिंग्सचे हक्का नूडल्स खायचे आहेत. हे बघा, आणि लकीली हे पॅकेट होतं माझ्याकडे ऑलरेडी आणलेलं आणि या वेळेला मी ग्रोसरीमधून या नूडल्स पण आणल्या होत्या, पण या चिंग्सच्या नाही आहेत. हा कोणता तरी वेगळाच ब्रँड ब्रँड आहे, इंची समथिंग चाऊमिन नूडल्स आहेत या. तर हा मूड मूड झालाय सगळ्यांना तो एपिसोड बघून की नूडल्स खायचे. तयारी सगळी करून ठेवली आहे. गाजर, शिमला मिर्च, कांदा, अद्रक आणि लसूण हे एवढंच वापरते, कारण एवढ्याच भाज्या आहेत घरी. हां, हिरवी मिरची विसरली आहे, ती मला ॲड करायची आहे. चला मग बनवूया हक्का नूडल्स. एवढी त्यांनी ॲड केलीच आहे, तर आता आपण अजून थोडीशी ॲड करूया. चलो.
फर्स्ट टाईम ट्राय करते या नूडल्स. या एका पॅकेटमध्ये असे सहा क्यूब होते आणि खरंच या नूडल्स चांगल्या वाटल्या मला खूपच. काहीच नाही, त्यांनी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, म्हणजेच कालच्या एपिसोडमध्ये जसं दाखवलं होतं की नूडल्स आणि बाकीच्या ज्या भाज्या आणि जे काही चिंगचा मसाला असतो तो, बस एवढंच. कोणताही सॉस न यूज करता मी आज नूडल्स बनवल्या होत्या. अगदी टेस्टी झाल्या होत्या आणि बघू शकता तुम्ही खूप सुटसुटीत झाल्या होत्या.
Share my lipstick, taste my breath, and love me like you love a pack of smokes in the morning. One for the pain, no hesitation, took as we can, nothing can save us, yeah. I just wanna be around you. I just wanna be free for the night, all in or nothing, not gonna stop, dance till the morning light. I just wanna be around.
नेहमीप्रमाणे आहो आलेत किचनमध्ये मदत करण्यासाठी. खरं तर आज स्वयंपाकाला उशीर झाला होता, त्यामुळे सगळ्यांनाच खूप भूक लागली होती. वन बाय वन प्रत्येकजण किचनमध्ये येऊन बघत होता की बनले का नूडल्स, बनले का नूडल्स. तर बघू शकता इथे प्रीतीसुद्धा आणि आहो मात्र मदत करायला थांबलेत की तू कर बाकीचं, मी करू लागतो तुला. छान झाल्या होत्या नूडल्स खरंच. बाकी सॉस वगैरे न टाकता हे बनलेले नूडल्स मला तर फार आवडले.
I don't think we got enough time to sort out all the fights, to sort out all the lies.
मला वाटतं हेच Software आहे दाविंचीचं.
Oh.
ए चला गरम गरम नूडल्स खायला.
तीन हजार रुपये खर्च आहे.
कसला खर्च? काय चाललंय?
असंच कोर्स बघतोय कसला.
कसला कोर्स?
व्हिडिओ एडिटिंगचा.
माझ्यासाठी?
अरे तुझ्यासाठी काय?
मला कन्सिडर न करता हे दोघं माझ्यासाठी व्हिडिओ एडिटिंगचा कोर्स बघतात बरं का. चला मैत्रिणीनो, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.